नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोंबडी वड्याची भाजणी आणि कोंबडी वडे बनवणार आहोत. इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेत, हे आता चांगले भाजून घ्यायचे. आता तांदूळ चांगले भाजलेत, आता आपण हे काढून घेऊया. इथे आता आपण 100 ग्राम ज्वारी घेतली, आता ज्वारी भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा. ज्वारी जास्त भाजायची नाही, नाहीतर फुलते. आता ज्वारी पण भाजली, काढून घेऊया. आता इथे 100 ग्रॅम गहू घेतले, ते पण भाजून घेऊया. भाजलेत, काढून घेऊया. पाववाटी चण्याची डाळ घेतले, आता ती भाजून घेऊया. उडदाची डाळ पाववाटी घेतले, ती पण भाजून घेऊया. 2 चमचे धने भाजून घेऊया. मेथी अर्धा चमचा. आता ही जास्त भाजायचं नाही, थोडंच भाजून घ्यायचं. अर्धा चमचा बडीशेप, इथे अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा ओवा, 4 लवंगा आणि 4 मिरी घेतले. भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, नुसतं फक्त गरम करून घ्यायचे. पाववाटी पोहे भाजून घेऊया. आता हे सर्व साहित्य भाजून घेतलंय. आता आपण हे थंड झालं चक्कीमधून दळून आणणार आहोत. चक्कीतून पीठ दळून आणलंय. मी एक मोठी वाटी पीठ घेतलंय, एक मोठा कांदा घेतलाय, किसून घेतला, 2 चमचे घेतला, 1 चमचा मीठ घेतले. त्यासाठी मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतले, गरम करायला ठेवलं. आता त्यामध्ये आपण किसलेला कांदा टाकणार आहोत. चमचा गूळ, चमचा मीठ. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. चांगले उकळी आले, आता चांगला कांदा शिजला आपला. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण हलवून आपण सर्व मिक्स करूया, थोडं थोडं करून मिक्स करायचे. थोडं थंड झालं की मळून घ्यायचं.
हे घट्टच मळून घ्यायचं. पीठ मळून झालंय. आता त्यामध्ये थोडासा असा खड्डा करायचा. गरम केलेला कोळसा एक टाकणार आहे. त्यात अर्धा चमचा तेल टाकायचं आणि लगेच झाकण ठेवायचं. आता हे पीठ आपण 1 तास ठेवणार आहोत. 1 तास झाला, आपण कोळसा काढून घेऊया. तुमच्याकडे कोळसा नसेल तरी नाही टाकला तरी चालेल. आता हे पीठ पुन्हा मळून घेऊया. जर हाताला चिकटायला लागलं तर तेलाचा हात लावायचा. पीठ छान मळून झाले. आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. ते गोळे करून झालेत. दुधाची पिशवी घेतली, तुम्ही प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता, केळीचं पान पण घेऊ शकता. आता याला आपण तेल लावणार आहोत. आता ह्या असं तर थापत जायचं. ते थापून झालंय. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. हे आपण काढून तेलात सोडूया. असे छान तळून घ्यायचे. असे टम्म फुगलेत. वडे तळताना गॅस मिडियमच ठेवायचा. प्रकारे बाकीचे तळून घेऊया. वडे बनवून तयार आहेत.